राज्य शासनाने सहा जून अर्थात छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक दिन सोहळा हा सर्वत्र शासकीय कार्यालय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेत शिवस्वराज्य दिन म्हणून भगवा ध्वज फडकून गुढी उभारून साजरा करण्याचे आदेश जाहीर करताच इगतपुरी तालुक्यातील टाकेद ग्रामपंचायतीत येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत भगवा ध्वज फडकून शिवस्वराज्य दिन साजरा करण्यात आला. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिन सोहळ्यानिमित्त इगतपुरी तालुक्यातील टाकेद ग्रामपंचायतीत शिवध्वज फडकून छत्रपती शिवाजी महाराज की जय घोषणा देत राजेंना मानाचा मुजरा करण्यात आला. या प्रसंगी येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आदींच्या उपस्थितीत शिवस्वराज्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी टाकेद येथील ग्रामस्थही मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या वतीने विविध उपक्रम देखील या दिनानिमित्त राबवण्यात आले. एस सी न्यूजसाठी शहाबाद शेख.
माझा
जय जय महाराष्ट्र माझा,
गर्जा महाराष्ट्र माझा,
गर्जा महाराष्ट्र माझा.
रेवा वरदा, कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी, एकपणाचे भरते पाणी,
रेवा वरदा, कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी, एकपणाचे भरते पाणी, मातीच्या घागरी,
मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटांना या,
भीमथडीच्या तट्टांना या,
यमुनेचे पाणी पाजा,
यमुनेचे पाणी पाजा.
जय जय महाराष्ट्र माझा,
जय जय महाराष्ट्र माझा.
भीतीने आम्हा तुझी मुळी,
भीतीने आम्हा तुझी मुळी,
ही गडगडणाऱ्या नभा,
ही गडगडणाऱ्या नभा,
आसमानाच्या सुलतानीला,
आसमानाच्या सुलतानीला
जबाब देतो जीवा,
जबाब देतो जीवा.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो,
सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा.
शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला,
दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा,